नंदुरबार शहरातील घरकुलांचा प्रश्न मार्गी, पाचशे आदिवासी बेघरांना होणार फायदा. नंदुरबार शहरातील बेघर आदिवासींसाठी घरकुलांच्या जागेचा प्रश्न अखेर सुटलाय. माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी घेतलेल्या आढावा बैठकीनंतर ही माहिती दिली. शहरात घरकुलांसाठी दहा एकर शासकीय जागा उपलब्ध झाली असून आणखी दहा एकर खासगी जागा मिळवण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे येत्या पंधरा दिवसात पाचशे बेघर आदिवासींना घरकुलांचा लाभ मिळेल असे नियोजन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर तळोदा येथील बारगड यांच्या जागेच्या वादामुळे प्रलंबित असलेल्या घरकुलांचा प्रश्नही सुटलाय. बारगड यांनी जागा देण्यास मान्यता दिल्याने लवकरच मोजणी करून अर्जदारांना घरकुल मिळणार आहे. या बैठकीत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. डॉक्टर गावित यांनी अधिकाऱ्यांना लाभार्थ्यांना येणाऱ्या अडचणी लवकर दूर करून त्यांना लाभ मिळवून देण्याचे निर्देश दिले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.